कलाकार चला हवा येऊ द्या, त्याचबरोबर आता ते चला मार्डीला पाणी येऊ द्या हे सांगण्यासाठी.
आता मी तुमच्याशी बोलतोय ते माण तालुका म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील मार्डी या गावातून बोलतोय. आणि पाणी फाउंडेशनचं जे यावर्षी जी आपली वॉटर कप 2019 ही स्पर्धा आता सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळे गावाच्या गावात तयार झालेले आहेत आणि ह्या ग्रामसभेला मी उपस्थित राहिलेलो आहे. साधारण 2,500 ते 3,000 लोक या ग्रामसभेला उपस्थित होते आणि पाणी फाउंडेशनच्या तज्ज्ञ मंडळींनी त्यांच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खूप लोकांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि उत्साह गावातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत इतका प्रचंड उत्साह दिसला की ही जी आत्ता 2019ची वॉटर कप स्पर्धा होणार आहे ती खऱ्या अर्थानं फार मोठ्या प्रमाणात होणार आहेतच. किंवा 7,000 गावं ह्याच्यामध्ये आहेत. तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे की आपल्याला हा वॉटर कप जिंकायचा आहे आणि हा उत्साह मला इथं या ठिकाणी दिसलेला आहे. सो आता हे बिगुल वॉटर कप 2000 म्हणजे पाणी फाउंडेशन वॉटर कप स्पर्धा 2019चं बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे असं मला वाटतंय. सो आता आणखीन आणखीन सक्सेस स्टोरीज आपल्याला येत राहतील, तसे तसे आम्ही तुमच्या समोर ते आणत राहू. धन्यवाद. Thank you.
आतापर्यंत आम्ही लोक बोलत होतो, म्हणजे आमच्या इथल्या गावाचं जे काम आहे वॉटर कप कॉम्पिटिशनचं, पण आम्हाला असं काम करायचं की जेणेकरून लोक स्वतःहून आमच्याकडे आले पाहिजेत, सेलिब्रिटी आमच्याकडे स्वतःहून आले पाहिजेत. एवढं आम्ही असं काम करतो.
नमस्कार, मी शिवाजी पोळ. आमच्या गावाला कायमस्वरूपी दुष्काळी गाव आणि आमचा माण तालुका हा आमच्या तालुक्याच्या गावाची दुष्काळी भागात असल्याची पूर्वीपासून ओळख आहे. तर आता आमचे गावातील सर्व लोक म्हणजे आमच्या गावाचे नेतृत्व आता जे पाणी फाउंडेशन कामामध्ये म्हणजे साहेब, संदीपराव टोपो, मनोजराव, राजू आप्पा पोळ ही सगळे राजकीय गट तट साईडला ठेवून म्हणजे भावकीतलं भांडण असेल किंवा इतर काय असेल ते सगळं गट तट बाजूला ठेवून पाणी फाउंडेशनसाठी सगळी मनाने एक रूप होऊन एवढ्या मोठ्या संख्येनं ग्रामसभेला उपस्थित राहिले आणि 100% आम्ही म्हणजे मनाने एक झालो. त्यामुळे 100% आम्ही सगळं गाव एकत्र होऊन सगळं जे आता जे वॉटर कपमध्ये भाग घेतला इथं पूर्णपणे आम्ही वॉटर कपचे जे काही 100 मार्काचा पेपर आहे ना ते चांगल्या पद्धतीने सोडवून 100% आम्ही वॉटर कपचा म्हणजे वॉटर कप ह्याच्यात जे भाग घेतला ते 100% आम्ही वॉटर कप बक्षीस आणू असे आम्ही सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं सांगू इच्छितो.